मुंडे यांच्या अडचणीत प्रचंड प्रमाणावर आता वाढ होणार आहे कारण माझ्याकडे पण जी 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 प्रकरणं येत आहेत ती इतकी गंभीर आहेत आणि आता त्यांच्या आर्थिक गोष्टी पण माझ्याकडे बऱ्याचशा येत आहेत त्या सगळ्या मी बाहेर काढणार आहे एवढंच नाही तर ते सह आरोपी होते त्यांच्या सीडीआर ची डिमांड देखील आम्ही करणार आहे कारण या सगळ्या सह आरोपींचा थेट व्हॉट्सअप कॉन्व्हर्सेशन हे धनंजय मुंडेंशी होतं हे त्यातनं सिद्ध होईल आणि या सगळ्या गोष्टी आता होत राहणार आहेत या व्यतिरिक्त मी जे ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि कृषी घोटाळा काढला होता त्याची सुद्धा पिटिशन मी हायकोर्टात फाईल करतेय तर त्यांच्या अडचणीत नक्कीच मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे करुणा मुंडे आणि ते पती पत्नी आहेत त्यांच्या ह्याच्यात मला विशेष पडायचं नाहीये पण ते जर सिद्ध जेव्हा होईल तेव्हा त्यांची आमदारकी नक्कीच रद्द होईल कारण सगळ्या मध्ये त्यांनी ती खोटी माहिती दिलेली आहे आताच्या घटकेला मला असं वाटतं की मी जे जालन्याला आले होते आणि अर्जुन खोतकर यांच्या विरोधात मी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यानंतर अर्जुन खोतकर यांनी एक फोनवर रिॲक्शन मध्ये असं म्हटलंय की त्यांचा सुद्धा विरोध या जो मी जे म्हटलं होतं की अख्खा सरळ जाणारा समृद्धी महामार्ग वळवून जो केला गेला आणि त्याच्यात जालना सहकारी साखर कारखान्याची जी अठरा एकर जमीन जाणार होती आणि त्याचे सत्तर कोटी रुपये हे अर्जुन खोतकरांना मिळाले असते आणि त्याच्यासाठी त्यांनी केलेला तो खटाटोप होता आता फोनवर रिॲक्शन देताना त्यांना कुठेतरी असं वाटलं असेल या अंजली दमान या मागे लागल्या तर आपल्याला त्रास होईल म्हणून फोनवर रिॲक्शन मध्ये त्यांनी असं म्हटलंय की माझा सुद्धा या याला विरोध आहे समृद्धी मार, मार्ग महामार्ग हा वाकडा करू नये तर आता मी त्यांना विनंती करते की तुम्ही तसा अर्ज बनवा की तुमचा याला विरोध आहे तो अर्ज आमच्याकडे द्या आम्ही तो पोचवतो आणि हा मार्ग जो वाकडा केला गेलाय तो आपण रद्द करून तुम्ही पत्र द्या आम्ही पण पत्र देतो आणि तो आपण रद्द करून घेऊ